पाऊस कधी पण कुठे पण पडतोय आणि जाम मजा येते, जाम मजा येते. तर आता आपण मित्रांनो लाईनमधून चाललेलो आहोत. लाईन इतकी फास्ट जाते ही काय विचारू नका, कारण कसं आहे सकाळ असल्यामुळे एवढी अशी गर्दी नाही आहे. मित्रांनो आता आपण जोगेश्वरी मिसळ खाल्ली, खूप सुंदर अशी मिसळ होती. शूट करायला काय मिळालं नाही कारण एवढी भूक लागलेली की शूट काय करू शकलो नाही. आणि आणि balaji tours and travels यांच्यामार्फत मित्रांनो आपल्याला प्रत्येक वेळेला काय ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी या प्रवासादरम्यान मिळत असतात. त्यातीलच आता ऊन असल्यामुळे ही टोपी दिली जाते. खूप हा आहे मंदिराचा वरचा भाग, तुम्ही बघू शकता मित्रांनो. इकडे मंदिराचा कळस वगैरे दिसतोय. chinmay ganadhish जगातली सगळ्यात उंच गणपती बाप्पाची मूर्ती आहे मित्रांनो. माझ्या मते पंच्याऐंशी फूट उंच अशी ही मूर्ती आहे. तर आत्ता आपण आलेलो आहोत बरोबर आदमापूर येथील balumama यांच्या दर्शनासाठी. सकाळ सकाळ आहे त्यामुळे एवढी अशी काही गर्दी वाटत नाही, पण तरी देखील आहे, बघू शकता तुम्ही समोरच. पण बघूया, माझ्या माझे दर्शन पटकन होऊन जाईल आपलं, म्हणूनच आपण सकाळ सकाळ आलेलो आहे, जेणेकरून जास्त काही गर्दी मिळायला नको आपल्याला. आणि आजचं क्लायमेट पण जर तुम्ही बघाल ना तर थोडंसं असं पावसाचं क्लायमेट आहे, सो पाऊस यायला नको एवढंच आहे. चला पटकन चप्पल काढूया, सॉरी इथे चप्पल काढूया आणि मग दर्शन घेऊया. तर आत्ता आपण मित्रांनो लाईनमधून चाललेलो आहोत. लाईन इतकी फास्ट जाते ही काय विचारू नका, कारण कसं आहे सकाळ असल्यामुळे एवढी अशी गर्दी नाही आहे. पण जर हे जर तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी आलात तर प्रचंड गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल, कारण आज आहे रविवार, सो गर्दी मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. मित्र आत्ताच आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं, बघू शकता ही समोरची लाईन दिसते ती आहे चरण स्पर्शाची लाईन आहे. खूप मोठी लाईन आहे, पण एवढी पण अशी मोठी नाही, होऊन जाईल दर्शन तुमचं एक दीड तासामध्ये. आपण मुखदर्शन घेतलेलं आहे त्यामुळे आपलं पटकन झालं. सो खूप सुंदर दर्शन झालं मित्रांनो, सकाळ सकाळ आलो, मस्त वाटलं. आणि जर तुम्ही इथे येताय आणि जर तुम्हाला भंडारा पाहिजे ना तर तुम्हाला ह्या ठिकाणी भंडारा देखील मिळू शकतो. काका आपल्याला भंडारा देतात, एवढा पण नाही देत पण थोडाफार आपल्याला मिळू शकतो. आणि आजूबाजूचा परिसर आता आहे ना आपण बघूया, खूप सुंदर वाटलं. म्हणजे कालपासून आज ह्या ठिकाणी आम्हाला व्यवस्थित असं शूटिंग करायला म्हणजे मिळालेलं आहे, कारण आज सकाळ सकाळ आल्यामुळे बराचसा टाईम आपल्याला मिळालेला आहे. काल कसं जरा थोडी गडबड होती. सो चला आता आपण आहे ना आजूबाजूचा परिसर आहे ना तो बघूया. काय सांगशील रोहित दर्शनाबद्दल?
दर्शन खूप खरंच छान झालं आणि आदमापुरातील balumama मंदिरात यायचं म्हणजे खरंच मनापासून एक भक्तिभाव तयार होतो. याच्या आधी पण आलेलो, पण आज दर्शन खरंच लवकर झालं. सकाळी पहाटे पहाटे मस्त भक्तिमय वातावरण आहे, खरंच मस्त वाटलं, छान वाटलं.
ओके, सो चला आता आपण ना मित्रांनो पुढच्या साईडला जाऊया.
सो ह्या ठिकाणाहून आपल्याला ना प्रत्यक्ष अगदी मित्रांनो मंदिराचा कळस देखील दिसतोय. तुम्ही बघू शकता श्री balumama देवालय आदमापूर. आपण मगाशी इकडून अशी लाईन लावली, मुखदर्शनाची लाईन होती ती माझ्यामध्ये, त्यामुळे पटकन आपलं दर्शन झालं. आतमध्ये काय आपल्याला परमिशन नव्हतं, त्यामुळे आपण आतमध्ये काही शूटिंग नाही करू शकलो. पण आत्ता आपण आलेलो आहोत बरोबर बाहेर. बघू शकता आजूबाजूचा परिसर, खूप सुंदर असा परिसर आहे आजूबाजूचा. आणि सकाळ असल्यामुळे ना एक माहोल आपण म्हणतो ना तो खूप वेगळाच झालेला आहे, सुंदर अनुभव. सो मित्रांनो आता आपण आदमापूर येथील balumamaचं दर्शन घेतलं ना, आता इथून आपण जाणार आहोत नाश्ता करण्यासाठी. कसं आहे ना, पावसाचं देखील वातावरण झालेलं आहे रोज. काल काल ज्योतिबाच्या इथे पण आपल्याला असंच क्लायमेट भेटलं.
पावसाचा पाऊस पडू शकतो.
सो कसं आहे मित्रांनो, कालचा पार्ट तर तुम्ही बघितला असेलच, खूप सुंदर देवदर्शन होत आहेत. आता आपण चाललेलो आहोत नाश्ता करायला, नाश्ता करूया आणि त्याच्यानंतर कुठे जाणार आहे ना ते तुम्हाला सांगतो. आता आपण आलेलो आहोत बरोबर नाश्ता करण्यासाठी. बघू शकता हा आहे जवळच आहे हायवे, समोरच आहे जोगेश्वरी मिसळ. ह्या ठिकाणी आपण आता नाश्ता करणार आहोत. खूप सुंदर अशा प्रकारची मित्रांनो मिसळ आहे जोगेश्वरी. कोल्हापुरात येऊन कोल्हापूरची मिसळ नाही खाल्ली कसं चालेल भावा. आणि इकडेच आहे बरोबर बाजूला पेट्रोल पंप, रोहित वगैरे आहे. थोडं फ्रेश होऊया आणि मग त्यानंतर आहे ना आपण मिसळवर ताव मारूया. सो मित्रांनो आता आपण जोगेश्वरी मिसळ खाल्ली, खूप सुंदर अशी मिसळ होती. शूट करायला काय मिळालं नाही कारण एवढी भूक लागलेली की शूट काय करू शकलो नाही. आणि इकडे अजून बघू शकता इकडे मटकी भेळ देखील आहे. एक वेगळा असा आयटम जोगेश्वरी मिसळने काढलेला आहे, खूप सुंदर आहे. कधी आलात kolhapur साईडला तर एकदा जोगेश्वरी मिसळ नक्की ट्राय करा. सो रोहित काय मस्त होती मिसळ,
एकदम मस्त झणझणीत होती मिसळ, खूप छान वाटलं. ऍक्च्युली खूप भूक लागलेली सकाळपासून, काय खाल्लं नव्हतं, पण एकदम मस्त. आता चहा होतोय.
वा. सो चला आता नाश्ता झालेला आहे, आता पुढे डायरेक्ट kopeshwar mandir.
Kopeshwar Khidrapur.
okay, Khidrapur. तर मित्रांनो मागच्या वेळेला आपण जेजुरी सोलापूर यात्रा केली, त्यावेळी देखील बरेचसे क्रिएटर आपल्याला जॉईन केले होते. त्याचप्रमाणे आज आपण kolhapur यात्रा केली, त्यावेळी देखील आपल्यासोबत बरेचसे क्रिएटर आहेत, त्यातीलच आपला एक मित्र दादा ओके आणि माझे सांताक्रूज, सांताक्रूजवरून मित्रांनो जॉईन झाला आहे. खूप छान वाटतं, कारण कसं आहे ना, ज्यावेळेला नवीन नवीन क्रिएटर मिळत असतात त्यावेळेला काय ना काहीतरी नक्की शिकायला मिळत असतं. भले ती सुरुवात असो किंवा मग जास्त फॉलोअर्स असो, काही असो, पण काय ना काहीतरी शिकणे फार जास्त महत्त्वाचं असतं. खूप छान वाटलं. सो त्याच्या देखील मित्रांनो चॅनलला नक्की सपोर्ट करा, खूप जास्त प्रेम द्या. खूप सुंदर सुंदर व्हिडिओज आहेत. आत्ता आत्ता स्टार्टअप आहे माझ्यामध्ये, बरोबर ना, पण नक्की मित्रांनो पुढे खूप छान काम करेल, कारण आम्ही बघतोय एक दोन दिवस झाले खूप सुंदर प्रकारे काम चालू आहे मित्राचं. सो एकदा नक्की सपोर्ट करा, मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला नक्की देतोय.
सो मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत बरोबर खिद्रापूर या ठिकाणी. नाश्ता केला, त्यानंतर पुढचं आपला जो स्टॉप होता तो होता खिद्रापूर. बघू शकता आपली बस वगैरे थांबलेली आहे. पाठीमागे संपूर्ण अशी ऊसाची शेती आहे आणि balaji tours and travels यांच्यामार्फत मित्रांनो आपल्याला प्रत्येक वेळेला काय ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी या प्रवासादरम्यान मिळत असतात. त्यातीलच आता ऊन असल्यामुळे ही टोपी दिली जात आहे. खूप सुंदर अशा प्रकारचे मित्रांनो ही अंपायर कॅप आहे. सो वा, thanks to Balaji tours and travels. समोरच बघू शकता हे आहे खिद्रापूरमधील kopeshwar mandir. खूप सुंदर असं मित्रांनो हे मंदिर आहे आणि नऊशे वर्ष जुनं असं हे शिवमंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. सो आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया. ह्या ठिकाणी माझ्यामध्ये शूटिंग करायला परमिशन असणार आहे असं वाटतंय मला. सो बघूया इथे देखील आपल्याला काय कंडिशन आहेत त्या. पण मंदिर बाकी एकदम खूप सुंदर आहे. मंदिराचं बांधकाम खूप जुनं आहे मित्रांनो. सो कधी आलात कोल्हापूरला तर इथे यायला अजिबात विसरू नका. आत्ताच आपण kopeshwar मंदिराचं दर्शन घेतलं. खूप सुंदर मंदिर आहे यार. कधी आलात तर नक्की भेट द्या, मी वारंवार बोलतोय. सो आता आपण चाललेलो आहोत जेवायला. आता पुन्हा एकदा बसच्या ठिकाणी जाऊया, त्यानंतर मग हॉटेलला जेवूया आणि मग त्यानंतर नरसोबाची वाडी तिकडे जायचं आहे आपल्याला मित्रांनो. आज दिवसामध्ये तीन चार स्पॉट आहेतच मित्र. आता आपण बोलतो हॉटेलमध्ये. खूप सुंदर हॉटेल आहे. समोरच आहे हायवे, बघू शकता बरोबर अगदी हायवे टच हॉटेल आहे. आणि हायवेच्या पलीकडे बघाल ना तर अगदी संपूर्ण अगदी अशी ऊसाची शेती केलेली आहे. आता आपण आहोत कोल्हापूरला, त्यामुळे ऊसाची शेती आपल्याला बरीच पाहायला मिळते. बघू शकता लांबच्या लांब अगदी ऊसाची शेती आहे मित्रांनो. आणि हॉटेल बघा, Tara restaurant and lounge, pure veg family restaurant, multipurpose lawn. खूप सुंदर असं मित्रांनो हॉटेल आहे. आतमध्ये जाऊया आणि पहिल्यांदा जेवूया. दुपार झाले ना, भूक तशी लागलेली नाही एवढी, कारण सकाळीच नाश्ता केला आहे. पण म्हटलं चला थोडा का होईना जेवण घेऊया. तारा प्युअर व्हेज. आपल्या कुठे बसायचं आहे? खूप सुंदर हॉटेल आहे. माझ्या मते कार्यक्रम आहे इथे ऑलरेडी चालू. सो मित्रांनो, तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे आत्ता आपण आलो आहोत जेवायला. हॉटेल खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपला हा सर्व क्रिएटरचा ग्रुप एक दिवस म्हणजे काल तर आम्ही असं बसलो नव्हतो एकत्र, पण आज आम्ही सर्व बसलेलो आहोत जेवायला. बघू शकता जेवण पण खूप सुंदर आहे. सो आता पटपट पटपट जेवूया. दुपाराचा कारण नाही का जास्त काय जेवत नाही मी तर, पण आपलं पोट भरेल एवढं जेवूया आणि पुन्हा एकदा मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. आताच आपलं जेवण झालंय आणि आता आपण आलेलो आहोत नरसोबाची वाडी या ठिकाणी. कसं आहे ना, सगळ्या गोष्टी पटापट करतोय कारण आज आहे आपला दिवस दुसरा, म्हणजे रविवार आहे आज. सो आज आपण आपल्या प्रवासाची एंड करणार आहोत. सॉरी, आज आपला प्रवास संपणार आहे, त्यामुळे सगळी गडबड आहे. पटापट पटापट आपण करतोय. माझ्या पाठी रोहित देखील आहे.
आणि समोर बघताना गाड्या देखील आहेत. दत्तगुरूंचं मित्रांनो मंदिर आहे, बरोबर ना रे? सो बघूया, खूप सुंदर अशी प्लेस आहे मित्रांनो ही देखील Kolhapur मधली. सो आज ते देखील तुम्हाला दाखवतो. आता आपण चाललेलो आहोत ज्या ठिकाणी आपण म्हणजे दख्खनचा जोतिबा म्हणा किंवा मग सकाळी आपण गेलो होतो आदमापूरचे balumama म्हणा, जिकडे तिकडे आज आपण जातोय ना थोडी का होईना गर्दी बघायला मिळतेच आहे. त्याचबरोबर आजूबाजूला तुम्ही बघताय ना सर्व अगदी दुकानं आहेत, त्या दुकानांमध्ये प्रसाद म्हणू नका, लहान मुलांची खेळणी, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता वाजलेले आहेत माझ्यामध्ये दुपारचे बरोबर
तीन.
तीन वाजलेले आहेत. सो माझ्यामध्ये जास्त गर्दी मिळायला नको आहे आम्हाला, पटकन दर्शन घेऊया आणि मग पुढे पुढे निघूया. वाह मस्त रुद्राक्ष वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत हे बघा. आणि आपले तुषार दादा
रामकृष्ण हरी.
स्वतः आपण आतमध्ये आलेलो आहोत. सर्वप्रथम आपण नदीमध्ये थोडे आपले पाय धुवूया. जर कधी आलात पहिल्यांदा तर तुम्ही या नदीमध्ये पाय धुवा आणि त्यानंतर मग लाईनीमध्ये उभे राहा. लाईन बघू शकता, ही संपूर्ण अगदी अशी लाईन लागलेली आहे मोठीच्या मोठी. सो इकडे मला वाटतं वेळ जाऊ शकतो आपल्याला, एक तास तरी जाईल. आणि इकडे बोट देखील आहे सुंदर. सो चला जरा पाय धुवूया.
सावकाश सावकाश, शेवाळा जात आहे. सावकाश. जाम भारी वाटतंय, जाम प्रसन्न वाटतंय. हे बघा, तिथे बोटिंग पण सुरू आहे. इकडून तिकडे मुलं पोहतायत.
मित्रांनो आता आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. गरम तर काही एवढं असं होत नाही, कारण बाजूलाच बघू शकता तुम्ही संपूर्ण नदीचं पात्र आहे. आणि आता लाईनमध्ये उभे आहोत. मुख्य दर्शन रांग एक, मुख्य दर्शन रांग दोन, आम्ही आहोत रांग एकमध्ये. सो माझ्या मते लवकर होईल दर्शन असं वाटतंय. काय वाटतं निखिल?
लवकर दर्शन होईल, कारण की जास्त गर्दी नाही. रविवार असला तरी दुपारची वेळ आहे, उन्हाची वेळ असल्यामुळे ना जास्त भाविक इथं आले नाहीत. दोन रांगांपैकी एक रांगा चालू आहे. ही मुखदर्शन रांग आहे ना, ते लांबून दर्शन आहे. आपण मुख्य दर्शन रांगेत आहोत, तरी सुद्धा फार गर्दी नाही, त्यामुळे ओव्हरऑल गर्दी कमीच वाटते. होईल हार्डली एक दहा पंधरा मिनिटात दर्शन होईल आपलं.
ओके, सो चला दर्शन घेऊया. दर्शन घेऊन झाल्यावर मी तुमच्याशी बोलतो. सो मित्रांनो आपण मगाशी त्या लाईनीमध्ये उभे होतो, तिथे आपण दर्शन घेतलं आणि आता आपण वरती आलेलो आहोत. हा आहे मंदिराचा वरचा भाग, तुम्ही बघू शकता मित्रांनो. इकडे मंदिराचा कळस वगैरे दिसतोय, खाली नदी आपण बघतोय. सो आता आपण इथून निघत आहोत. खूप सुंदर दर्शन झालं आपलं आजचं. सो आता आपण इथून निघत आहोत पुढे गणपती मंदिर या ठिकाणी भेट द्यायला.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर chinmay ganadhish या गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या इथे. जगातली सगळ्यात उंच मूर्ती आहे मित्रांनो ही बाप्पाची. कसा मगाशी आपण होतो नरसोबाची वाडी त्या ठिकाणी, त्यानंतर मी काही जास्त बोललो नाही. आणि पाऊस चालू झाला आहे कोल्हापूरमध्ये संध्याकाळचा. बघू शकता क्लायमेट काय झालं इथे, सुंदर क्लायमेट झालं आहे. काल देखील असंच क्लायमेट झालेलं आहे संध्याकाळी आणि आज पण तसंच झालेलं आहे. ही आहे आपली बस. सो आता आपण चाललेलो आहोत थेट त्या बाप्पाच्या इथे दर्शन घ्यायला. इथे आपण मस्तपैकी शूटिंग करू शकतो. सो चला तुम्हाला देखील दाखवतो, मी देखील पहिल्यांदा बघणार आहे आणि जगातील सगळ्यात उंच गणपती बाप्पाची मूर्ती आहे ही. सो चला दर्शन घेऊया. सो मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आपण बरोबर बाप्पाच्या मूर्तीच्या इथे आहोत. chinmay ganadhish जगातली सगळ्यात उंच गणपती बाप्पाची मूर्ती आहे मित्रांनो. माझ्या मते पंच्याऐंशी फूट उंच अशी ही मूर्ती आहे. खूप सुंदर आहे, बघू शकता. आणि आजूबाजूचा हा असा सुंदर असा परिसर आहे संपूर्ण मित्रांनो. हे असं गार्डन आहे, तुम्ही इथे येऊन बसू वगैरे शकता. खूप सुंदर प्लेस आहे. आणि इकडून माझ्या मते आतमध्ये जाण्यासाठी रोड आहे, हे बघा बघू शकता. पण इथे सगळं लॉक लावलेलं आहे, परवानगीशिवाय आत जाऊ नये असे इथे पोस्टर्स आहेत. सो कधी आलात तर मित्रांनो ह्या नियमांचं उल्लंघन करू नका. बघा खूप सुंदर आहे मूर्ती. इथे येऊन बाप्पाचं दर्शन घ्या, दोन मिनटं बसा. हे बघा सगळीकडे दिलेलं आहे परवानगीशिवाय प्रवेश नाही. सो अजिबात मित्रांनो नियमांचं उल्लंघन करू नका. वा सुंदर आहे परिसर. आणि आत्ताच पाऊस पडून गेला ना, त्यामुळे क्लायमेट झालं ना, क्लायमेट आहा एक नंबर क्लायमेट झालं आहे. पाऊस पडल्यामुळे थोडं का होईना मजा आली आज. शेवटचा मित्रांनो आपलं हे ठिकाण होतं, खूप मस्त आहे, सुंदर. तर काय मित्रांनो, दर्शन घेतलात ना? खूप सुंदर अशी ही जागा आहे. आणि हो, आजच्या दिवसाची आपण व्हिडिओची सांगता देखील आता थोड्याच वेळामध्ये करणार आहोत. आज आपण माझ्यामध्ये तीन ते चार ठिकाणांना भेट दिली. खूप सुंदर ठिकाण होती, दर्शन देखील खूप उत्तम झालं. Balaji tours and travels परत परत सांगतो मित्रांनो, काय सांगतोय कारण त्याचं कारणच असं आहे, खूप मस्त आहे मित्रांनो सेवा, म्हणजे राहण्याची खाण्याची उत्तम सोय, काय प्रश्नच नाही त्यामध्ये. त्यामुळे जर तुम्ही देखील येणार असाल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो आणि स्क्रीनवर नंबर देत आहे, एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि तुमच्या फॅमिलीसह तुम्ही एकदा का होईना कोल्हापूर देवदर्शन म्हणू नका किंवा जे जेजुरी सोलापूर देवदर्शन नक्की करा. सो तुम्हाला एकंदरीत हे दोन दिवसाचे व्हिडिओज कशा वाटल्या माझ्यापर्यंत नक्की कमेंटद्वारे येऊ द्या. त्याशिवाय मित्रांनो आपल्याला काय चेंजेस आहेत ना ते कळणार नाही आहेत, किंवा तुमची जी काय मतं आहेत ती देखील माझ्यापर्यंत नक्की येऊ द्या. सो चला भेटू पुन्हा एकदा कोकणातल्या आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.